सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Akola येथील शासकीय रुग्णालय परिसरात स्त्री जातीचं मृत अर्भक आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. कुत्रे मृत अर्भकाचे लचके तोडताना रुग्णालयातील नागरिकांना दिसून आले. नागरिकांनी ही बाब रुग्णालय प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर रुग्णालय प्रशासनाने तात्काळ पोलिसात याची तक्रार केली आहे. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून घटनास्थळाचा पंचनामा करून पुढील तपास सुरू केलाय. रुग्णालय प्रशासनाने अर्भक उचलून शवविच्छेदन कक्षात सुरक्षित ठेवलंय. या स्त्री जातीच्या शिशूचे मुंडके आणि एक हात गायब आहे. अतिशय छिन्न परिस्थितीत हे मृत अर्भक रहदारीच्या ठिकाणी सोडून आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. वैद्यकीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ही स्त्री भ्रूण हत्या असल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. सध्या या ठिकाणी बांधकाम सुरू असल्याने सीसीटीव्ही कॅमेरे बंद असल्याचा फायदा आरोपींनी घेतला असल्याची दिसून येत आहे. मात्र हे अर्भक कोणी टाकले हे अद्याप समजू शकले नसून पुढील तपास पोलीस करीत आहेत. हे अर्भक शासकीय रुग्णालयातील नसून बाहेरील व्यक्तीने या ठिकाणी आणून फेकलं असल्याचं अधिष्ठाता गजभी यांनी म्हटलंय. अधिष्ठाता यांनी रुग्णालयातील सर्व नवजात शिशूंची चौकशी केली आहे. रुग्णालयात जन्मलेले सर्व नवजात शिशु सुरक्षित असल्याची खात्री झाल्यानंतर हे अर्भक रुग्णालयातील नसल्याचं निष्पन्न झाले असल्याचं अधिष्ठाता यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान मृत अर्भकाचे मुंडके आणि एक हात गायब असल्याने याचा तपास सुद्धा पोलीस करीत आहे.
न्यूबॉर्न बेबी मिळालं आणि म्हणजे कॅज्युअल्टीच्या समोर ते पडलेलं होतं आणि त्या बेबीची अवस्था अगदी म्हणजे बघण्यासारखी नव्हती. तिला हेड नव्हतं आणि हात पण नव्हते तिचे आणि ते बॉडी तिथे पडली होती एवढ्या रहदारीच्या प्लेसमध्ये, कॅज्युअल्टीच्या समोर टाकलेली होती आणि कुत्रेसुद्धा तिथे जमलेले होते, कुत्रे पण लागलेले होते, मागे लागले होते बॉडीच्या. तर अशा दयनीय परिस्थितीमध्ये आम्ही पटकन ते बॉडी उचलली आणि सगळ्यात पहिल्यांदा आम्ही FIR केला. पोलिसांना FIR केल्यानंतर ती बॉडी आम्ही घेतली आणि व्यवस्थित मॉर्च्युरीमध्ये ठेवलेली आहे. आता जी काही प्रक्रिया होईल, ती बॉडी कुठून आली, कशी आली, काय आली, तर ते सगळं आता पोलीस तपासणीमध्ये निदर्शनास येईल.
CCTV वगैरे काय आता पाहिलं?
CCTV आहेत आमचे तिथे, पण तिथे काय CT scan आणि बाकी कॅज्युअल्टीचं रिनोव्हेशन सुरू आहे आणि त्या एरियातले आम्ही ते वायरिंग वगैरे सुरू असल्यामुळे सध्या तरी बंद आहेत ते CCTV. त्याच्यामुळे आम्हाला ते बघता नाही आलं, परंतु अजून काही दुसऱ्या CCTVमध्ये दिसते का ते आम्ही बघणार.
संशय आहे कोणाला काही असा?
हे संशय म्हणजे काय, ते स्त्री भ्रूण हत्या आहे आणि ते कोणी म्हणजे कुठले बाहेरच्या लोकांनी केल्याचा संशय आहे, कारण ती जी बॉडी आहे अर्भकाची, ती बॉडी आपल्या हॉस्पिटलची नाही. ते कळताबरोबर आम्ही सगळ्या हॉस्पिटलमध्ये इन्स्पेक्शन केलं, प्रत्येक बाईकडे जाऊन आम्ही विचारली, तर मागच्या 3 दिवसातल्या सगळ्या आईंजवळ त्यांचे बाळ आहेत, कोणचं मिसिंग नाही आहे बाळ, आणि सगळ्या बाळ असल्याची आम्ही आधी खात्री करून घेतली, तर ते आपल्याकडचं नाही आहे, ते होम डिलिव्हरी वगैरे झालेलं बाळ आहे. कारण याचं कारण असं आहे की जे बाळ आपल्याकडे डिलिव्हरी होते त्या बाळाच्या पायाला शाई असते आणि हाताला टॅग असतो, तर तसं त्या बाळाला काही म्हणजे हाताला टॅग पण नाही आणि पायाला शाई पण नाही. तर याच्यावरून असा अंदाज येतो की ती होम डिलिव्हरी असावी आणि कोणीतरी दुष्कर्म करण्याच्या उद्देशानं, स्त्री भ्रूण हत्या करण्याच्या उद्देशाने ते इथे आणून टाकलंय आणि स्वतःचं पाप लपवण्यासाठी त्यांनी इथे आमच्या कॅज्युअल्टीच्या समोर आणून टाकलेलं आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी गोपाल ठक, अकोला.